नमस्कार, मी अनिता. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्व आर्य गुरुकुल शाळेत संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी मातृपितृ पूजनाचे आयोजन. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने मंत्रोच्चाराच्या उद्घोषात तब्बल दोनशे आई वडिलांचे मुलांकडून करण्यात आले पूजन. पालक आणि पाल्य यांच्यात सद्भावना निर्माण करण्यासाठी मातृपितृ पूजन. संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी कल्याण पूर्वेतील आर्य गुरुकुल शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. याच अनुषंगाने नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या माळेला मातृपितृ पूजनाचे आयोजन शालेय प्रांगणात करण्यात आले होते. हे पूजन देवा ब्राह्मणाच्या साक्षीने मंत्रोच्चाराच्या उद्घोषात करण्यात आले. यावेळी तब्बल दोनशे पालकांचे एकाच वेळी आपल्या पाल्यांकडून पूजन करण्यात आले. आई वडील आणि मुलांमध्ये एक आदर आणि सन्मानाची भावना निर्माण व्हावी यासाठी मातृपितृ पूजन करण्यात येत असल्याच्या भावना शाळेच्या मुख्याध्यापिका राधामणी अय्यर यांनी व्यक्त केलं. मातृपितृ पूजन नंतर शालेय प्रांगणात गरबा नृत्याचे आयोजन करण्यात आले होते. शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी यावेळी गरबा नृत्याचे मनसोक्त आनंद लुटला.
Conduct students conduct puja uh, for parents, both mother and father. And the tradition is an age-old tradition which we follow uh, at Arya Gurukul, along with the celebration of celebration of love with parents. The parents' love is unconditional, and the child should know, even the parents should know that. And that is the main purpose of it. And we need to express that, expressing the love and demonstrating like you know, love, we love you and we bless you. God bless all of them. Thank you very much.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच काही ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.